G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय। भारतीय जनता पार्टीचा विजय असो। भारतीय जनता पार्टीचा विजय असो। राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आज जर पाहिले तर पुन्हा एकदा जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपण जर पाहिले तर कर्जत शहरातील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. पुन्हा एकदा फटाक्यांची आतषबाजी करण्यात आलेली आहे. महायुतीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेत. विधान परिषदेसाठी पुन्हा एकदा कर्जत जामखेड मतदारसंघामधून विधान परिषदेचे आमदार असणारे प्राध्यापक राम शिंदे यांना या ठिकाणी संधी मिळाली आहे महायुतीकडून आणि ते उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सर्व समर्थक जमले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी सुरू आहे आणि या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत. आपण या ठिकाणी पदाधिकारी त्यांच्याशी संवाद साधूया.
अरे दिसतोय फरक, राम शिंदे परत.
चालू केलं, हां, लाल बटन. हा, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आज जर पाहिले तर पुन्हा एकदा जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपण जर पाहिले तर कर्जत शहरातील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. पुन्हा एकदा फटाक्यांची आतषबाजी करण्यात आलेली आहे. महायुतीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेत. विधान परिषदेसाठी पुन्हा एकदा कर्जत जामखेड मतदारसंघामधून विधान परिषदेचे आमदार असणारे प्राध्यापक राम शिंदे यांना या ठिकाणी संधी मिळाली आहे महायुतीकडून आणि ते उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सर्व समर्थक जमले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी सुरू आहे आणि या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत. आपण या ठिकाणी पदाधिकारी त्यांच्याशी संवाद साधूया.
अरे दिसतोय फरक, राम शिंदे परत.
काय परिस्थिती आहे सगळ्यांना घेतोय.
आज या ठिकाणी सार्वत्रिक निवडणुकामध्ये आमदार राम शिंदे साहेब यांचा निसटत्या फरकानं जरी पराभव झालेला असला तरी ज्या परिस्थितीमध्ये, ज्या प्रस्थापिताच्या विरोधामध्ये, ज्या घराणेशाहीच्या विरोधामध्ये, ज्या जातीय विखारी प्रचाराच्या विरोधामध्ये, सामाजिक ध्रुवीकरणाच्या विरोधामध्ये ज्या तडफीनं आमदार राम शिंदे साहेब यांनी या ठिकाणी लढत दिली ती खरंच प्रशंसनीय आहे. आणि त्याचा एक विचार करून पक्षानं आज त्यांना एक सर्वोच्च पद बहाल करण्यात आलेलं आहे. राज्यपालाच्या नंतरचा जो पक्षाला प्रोटोकॉल असतो असं पद आमदार राम शिंदे साहेब यांच्या रूपानं त्यांनी या भागाला देऊन या ठिकाणी या भागाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. जेणेकरून या भागातील विकासाची जी काही राम शिंदे साहेबांनी गंगा सुरू केलेली आहे त्याला याही पुढं कुठेही अटकाव होणार नाही. आणि पक्षाचं निश्चितच आमदार राम शिंदे साहेबांना पक्षात हे निश्चित स्थान दिल्यामुळं भारताचे महामहिम पंतप्रधान नरेंद्र साहेब मोदी, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे, सर्व भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कर्जत आणि सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमदार राम शिंदे साहेबांना या ठिकाणी अतिशय योग्य अशी संधी दिलेली आहे.
या ठिकाणी एक भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत किसान आघाडीचे, काय प्रतिक्रिया आहे?
आता झालेल्या निवडणुकीमध्ये रोहित पवार थोड्या निसटत्या मताने विजय झाले. एवढा काही विषय नाही, म्हणजे रोहित पवार 1200 मध्ये निवडून आलेत. आमच्या गावचे सरपंच शरद यादव 500 मध्ये निवडून आले. तुम्ही आमदार झाले मग काय एवढा विषय काही नाही, पण आमचे रामचे सर्वांचे नेते राम शिंदे साहेब यांना विधान परिषदेचे सभापती केल्याबद्दल आम्हाला सर्वच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना काम करण्यास ऊर्जा मिळाली आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व नेत्यांचे मी हात जोडून आभार मानतो.
बोला सगळे थोडक्यात थोडक्यात.
आज खऱ्या अर्थाने कर्जत आणि जामखेडमध्ये जल्लोष होत आहे, कारण कर्जत जामखेडतील मनातील आमदार, पाणीदार आमदार राम शिंदे साहेब यांची महायुतीच्या सरकारने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड करून एक कर्जत जामखेडला परत एकदा न्याय दिला, त्याबद्दल मी महायुतीच्या सरकारचे मनापासून आभार मानतो. आणि कर्जतकरांमध्ये आज खऱ्या अर्थाने जल्लोष साजरा होत आहे.
या ठिकाणी 3 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. त्यामध्ये जिल्ह्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपदी संधी मिळाली आणि या ठिकाणी कर्जत जामखेडमध्ये खऱ्या अर्थानं संघर्ष करणारे आमचे सर्वांचे नेते राम शिंदे साहेब यांचा तांत्रिकदृष्ट्या पराभव झाला होता, परंतु कर्जत जामखेडच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी केलं आणि विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे साहेबांना संधी दिली. त्याबद्दल कर्जतच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. दोघांचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन.
मी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याचे आत्ताचे मंत्री आमदार आपलं मी फडणवीस साहेबाचे आभार मानेन की कर्जत जामखेडच्या जनतेला खऱ्या अर्थानं न्याय दिला. राम शिंदे साहेबाचा पराभव नव्हताच, परंतु खऱ्या अर्थानं तांत्रिकदृष्ट्या पराभव या ठिकाणी केला गेला. आज साहेबांना जे पद दिलं त्याबद्दल मी कर्जत जामखेडच्या जनतेच्या वतीने फडणवीस साहेबाचे आभार व्यक्त या ठिकाणी व्यक्त करतो आणि राम शिंदे साहेबांनी या मतदारसंघात पुन्हा कामाचा झपाटा या ठिकाणी सुरू करावा अशी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
नागपूर या ठिकाणी महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन चालू आहे. त्या उद्देशानं आज केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. पंतप्रधान असतील, अमितभाई शहा असतील, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, एक कर्जत जामखेडच्या दबंगशाहीला आज आपले प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना विधान परिषदेचे सभापती निवडी संदर्भामध्ये या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आम्ही कर्जत तालुक्याच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी एक आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत. सर्वच पक्षाचे या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत.
आज या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय रामजी शिंदे साहेब यांना जे सभापतीपद दिलेलं आहे त्याबद्दल मी महायुती सरकारचं व फडणवीस
उत्सव साजरा होत आहे. खरं तर हे पद अतिशय मोठं पद आहे आणि मोठी जबाबदारी आदरणीय राम शिंदे साहेबांवर पक्षांनी दिल्यामुळं निश्चितच ह्या कर्जत आणि जामखेड मतदारसंघातील सामान्य लोक असतील, जनता असेल, कार्यकर्ते असतील, सर्वांच्याच ह्या ठिकाणी आशा उंचावल्यात आणि म्हणून निश्चितपणे अनेक प्रश्न मागच्या काय काळामध्ये राम शिंदे साहेबांनी मार्गी लावले. उर्वरित जे प्रश्न आहेत ह्या मतदारसंघाचे ते लवकरच मार्गी लागतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो.
आज नगर जिल्ह्याचे मागच्या 3 दिवसापूर्वी नगर जिल्ह्याचे सुपुत्र माननीय राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर आज दुसऱ्या जिल्ह्याचे सुपुत्र माननीय राम शिंदे साहेबांना जो सभापती मानाचा मान मिळाला त्याबद्दल त्याला दोघांचेही मी प्रथम अभिनंदन करतो आणि या सरकारचंही अभिनंदन करतो आणि त्यांना हे पद दिल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि एवढं बोलून मी थांबतो.
हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. असे आमचे राम शिंदे साहेब यांची आज सभापतीपदी, विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये वरिष्ठ असणारं हे विधान परिषदेचं सभापतीपद हे सर्वात मोठं पद आहे. परंतु मी भारतीय जनता पार्टीचं हे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की निष्ठावंत आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांना इथं संधी भेटती, ती संधी राम शिंदे साहेबांना भेटली आहे. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यानंतर अमितजी शहा असतील, शिवप्रकाशजी असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, या सर्वांचा आभार मानतो की आमच्या या निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही सभापतीपदी संधी दिली. हा कर्जत जामखेडचा जनतेचा हा आपण बहुमान केला, त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
काका साहेब पुढे या.
एक सालकऱ्याचा मुलगा ते महाराष्ट्र राज्याचे वरिष्ठ सभागृह विधान परिषद याचे सभापती हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकतं, हे आज आपल्याला सर्वांना पाहिलंय. मी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, JP Nadda असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या पवित्र अशा विधान परिषदेच्या सभापतीपदी भारतीय जनता पार्टीने प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नावाची घोषणा केली. आज उमेदवारी अर्ज भरण्यात येतोय. निश्चितपणानं निवडणुकीच्या काळामध्ये या निसटता पराभव झाला आणि विजय झालेल्या उमेदवारांनी आपल्या TV चॅनलवर बोलताना लायकी हा शब्द काढला होता, परंतु लायकी कुणाची किती हे आज भारतीय जनता पार्टीने दाखवून दिली. राम शिंदे साहेब यांची लायकी खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आज नाव उंचवणारं कर्जत जामखेडचं नाव उंचावलंय. निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मनापासून असा आभार मानतो.
चला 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 इकडे या. थांबा की जरा, ती पेढे संपून जाते, आम्ही काय करायचं?
संपू द्या, परत आणू.
आता घे, आमदार
तुम्हाला सांगतोय असं या.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने राम शिंदे साहेबाचा पराभव झालाच नाही. पराभव हा पैसे वाटप करून, पैशाची जास्त मस्ती करून मतदारसंघ हा हरला गेला, परंतु खऱ्या अर्थाने हा राम शिंदे साहेबाचा विजयच आहे आणि महायुती सरकारचं खऱ्या अर्थाने अभिनंदन केलं पाहिजे की राम शिंदे साहेबाला या विधान परिषदेवरती सभापती घेतलं, यामुळे कर्जत जामखेडचा चेहरा परत बदलणार आहे आणि राम शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, एवढं आणि थांबतो.
बोला.
कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे साहेब थोड्या मताने पराभव झाला, पण साहेब जर निवडून आले असते तर गावगावी रोज सत्कार झाला असा, तालुक्यात ठिकाणी सगळ्या गावांनी सत्कार केला असा. रोहित पवार निवडून आले त्यांचा एका गावात सत्कार झाला नाही, थोड्याच मताने पराभव झाला आहे. तालुक्याला दोन्ही सुताक पडल्यावानी झालेलं आहे.
राम शिंदेवर बोला, सभापती झालेत ना.
एक मिनिट, पेढा पेढा भरतात, पेढा भरतात.
सगळ्यांचा आभार करू मानतो.
घ्या बाबा, आता मला घ्या करा. आपण जर पाहिलं तर राम शिंदे साहेबांची या ठिकाणी विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल आज कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे.